तर मित्रांनो, आता मी निघालो मस्त की दहीहंडीचा वाईब एन्जॉय करायला. अगदी कडकमध्ये आपली डॅशिंगमध्ये तयारी करून घेतली आणि त्यानंतर मी पोहोचलो सीधा आपल्या हनुमान दादाच्या मंदिरामध्ये. कडकमध्ये आपलं दर्शन करून घेतलं आणि त्यानंतर आरतीचा वाईब पण कडकमध्ये आपला तिथं एन्जॉय करून घेतला. मस्त की पोटभर तिथं प्रसाद मला खायला भेटला, पोट तर तिथं अर्धाच भरला. मग काय, त्यानंतर मी गेलो सीधा दहीहंडीच्या स्पॉटवरती. बघतो ना काय तिच्याला चंद्राचा तिथं डान्स चालू होता, पण हे काय आपल्याला पटला नाही भाई. दहीहंडीच्या दिवशी कोण बाहेर नाचवतं का नाही? मग काय रे यार, हे बघ कार्यकर्ते बघ, तिच्या आयला आयटमला कॉल करून दाखवतोय. काय राव आपलं, त्यामुळं आपला भारत माग आहे. मग काय, तिथं मस्त की शनिवार होता म्हणून तिथं आरतीचा वाईब पण तिथे चालू झाला. मग काय भाई, नंतर आपल्या मुंबईच्या पथकाने पण एंट्री मारली ना भाई. मग काय मस्त की गाण्याचा वाईब आणि तिथं मी मस्त आपला आनंद घेतला. कडकमध्ये त्यांनी मस्त की आपले थरला रे कडकमध्ये त्यांची दहीहंडी मस्त की फुटून झाली आणि त्यानंतर मी निघालो सीधा घरी जायला. चला तर मित्रांनो, भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.